नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाटील यांच्या बंडाला समर्थन दिलं सांगली जिल्ह्यातून आणि त्या समर्थनाला आमचे सर्व नगरसेवक, आमचे सर्व पदाधिकारी आणि आमचे सर्व कार्यकर्ते म्हणजे जगताप समर्थक जे आहेत, तालुक्यात असतील, जिल्ह्यातही असतील, त्यांचा सर्वांचा पाठिंबा विशालदादा पाटील यांना आहे. आणि या जत शहरातून आम्ही जास्तीत जास्तीचं लीड, कमीत कमी एक 7 ते 8 हजाराचं लीड आम्ही जत शहरातून देऊ. हीच ग्वाही मी आमच्या सर्व नगरसेवकांच्या वतीनं, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं व सर्व तुमच्या सर्व मतदार बंधूंच्या जीवावर ही ग्वाही देतोय की जत शहरातून लिफाफा म्हणजे विशालदादा पाटील यांना सर्वात जास्त लीड हे जत शहरातून आम्ही देऊ.
लोकसभेच्या उमेदवार माननीय विशालदादा प्रकाशबापू पाटील यांना अपक्ष उमेदवारी असून त्यांच्या उमेदवारीसाठी आम्ही जत शहरातून भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, काँग्रेसचे नगरसेवक, राष्ट्रवादीचे नगरसेवक सर्वांनी एकमुखी पाठिंबा देत आहोत. तसेच या उमेदवाराला प्रचंड मताने आम्ही भरघोस मताने विजयी करू व त्यांना जास्तीत जास्त मताने जतमधून विक्रमी मताने त्यांना विजयी करू. आणि आज इथं ज्या सभेला जे उपस्थित झालेत या सर्वांनी पाठिंबा दिला असं मी जाहीर करतो.
आज या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषदेचे नियोजन केले आहे आणि त्यात म्हणजे 2024 लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नेते विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक आणि 3 नगरसेविका ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना समर्थन केलेलं आहे. की याची कारणं अनेक कारणं आहेत त्याची, की जत शहराचा गेली 10 वर्षामध्ये कोणताही विकास झाला नाही. एवढं दुर्दैवी म्हणजे जत शहराचं झालं आहे. आज तळ्यामध्ये पाणी असून, तलावामध्ये, बिरनाळ तलावामध्ये पाणी असून देखील जत शहराला वनवन भटकावं लागतं, अशी परिस्थिती झाली. विस्तारित जी पाणी योजना जी 74-72 कोटीची आहे ती योजनेसाठी गेली 10 वर्ष झालं झगडतोय, पण त्याच्यासाठी अजून देखील म्हणजे प्रशासनाला अजून जाग येत नाही. त्या माध्यमातून जत शहरामध्ये पाण्याची वनवा बघितली तर सरकार म्हणजे आपले खासदार आपल्यासाठी काही करू शकले नाही जत शहरासाठी. त्या माध्यमातून आमच्या जगताप साहेबांनी निर्णय घेतला, त्या पद्धतीने आम्ही त्याच्या पाठीमागे समर्थपणे आम्ही उभा राहिलो आणि त्या माध्यमातून विशाल पाटील यांना समर्थन देऊन त्यांना पूर्ण ताकदीनिशी त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
पार्टीतील वरिष्ठ नेत्यांच्या मनमानी कारभारामुळे, मनमानी अधिक एकादशाहीमुळे संजय काकांना उमेदवारी जाहीर झाली आणि जगताप साहेबांनी बंडा झेंडा उभा केला. जिल्ह्यातील कोणत्याही नेत्याचा विचार न करता वरिष्ठांनी हा निर्णय लादला. आता परिस्थिती अशी आहे की जिल्ह्यातील कोणताही नेता संजय काकाच्या बरोबर नाही. माननीय विलासराव जगताप साहेबांनी कडाडून विरोध केला आहे.
त्या निर्णयाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आमचा संपूर्ण पाठिंबा असून विशालदादासारख्या होतकरू तरुण कर्तबगार नगर माणसाला खासदार करून जिल्ह्यातील विकासाला आमचा हातभार लागण्याचा हे राहील.
आम्ही उपस्थित सर्व भाजप नगरसेवक, आजी माजी सर्व नगरसेवक, पदाधिकारी, जगताप समर्थक सर्व गट आज प्रचंड मतांनी आणि बहुमतांनी आम्ही एकत्र येऊन माननीय विशालदादा पाटील यांचं जे लिफाफा चिन्ह आहे, मराठी भाषेत पाकीट, या चिन्हासाठी आम्ही सर्वजण जोरदार प्रयत्न करणार आहोत आणि त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करणार आहोत. यासाठी आम्ही आमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत. आणि इथं उपस्थित जे सर्व आहेत नगरसेवक, जे स्वीकृत नगरसेवक आहेत, या सर्वांचा पाठिंबा आम्ही विशालदादांना जाहीर करतो.